कवीत्रीनी बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामधील मियावाकी प्रकल्प राबविणारे पहिले महाविद्यालय. कुलगुरू माननीय प्रा व्ही एल माहेश्वरी. भुसावळ फैजपूर येथील तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालयात माननीय लोकसेवक मधुकरराव चौधरी यांच्या पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रीय सेवा योजना, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व धनाजी नाना महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने मियावाकी घनवन प्रकल्प वृक्षारोपण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार श्री शिरीषदादा मधुकरराव चौधरी, अध्यक्ष, तापी परिसर विद्यामंडळ फैजपूर, तर माननीय प्रा श्री व्ही एल माहेश्वरी, माननीय कुलगुरू, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण समारंभ पार पडला. कार्यक्रमाचे प्रस्ताविकेत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे यांनी मियावाकी घनवन प्रकल्पाविषयी माहिती दिली. या प्रकल्पासाठी विद्यापीठाने पन्नास हजार रुपये दिले आहेत. तापी परिसर विद्यामंडळाने एक एकर जागा उपलब्ध करून दिली. माननीय श्री शिरीषदादा चौधरी यांनी स्व बाळासाहेब मधुकरराव चौधरी यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक्कावन्न हजार रुपये या प्रकल्पास मदत दिली. धनाजी नाना महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी पंचाहत्तर हजार रुपये प्रकल्पासाठी योगदान केले. या प्रकल्पासाठी वन परिक्षेत्र विभाग यावल पूर्व यांनी सहाशे सहाशे रोपे उपलब्ध करून दिली. यात सातपुड्याच्या जंगलात जे भारतीय प्रजातीच्या औषध वनस्पती अर्जुन, बेहडा, बाभूळ, निंब, अमलताश, बदाम, पिंपळ, मोह, करंजी, खैर, कवट अशा अनेक प्रजातींची रोपे आहेत. त्यात वन परिक्षेत्र अधिकारी स्वप्नील फटांगरे, के एल धनगर, नितीन दादा, अनिल दादा यांनी मोलाचे सहकार्य केले. या प्रसंगी हिरवांकूर फाउंडेशन नाशिक या संस्थेचे जळगाव जिल्हा अध्यक्ष श्री नाना पाटील सर भुसावळ यांनी हिरवांकूर ही पुस्तिका माननीय शिरीषदादा चौधरी व माननीय कुलगुरू व्ही एल माहेश्वरी यांना भेट स्वरूपात दिली. सोबत रक्षा व अस्थि विसर्जनातून स्मृतीचे वृक्ष लावा. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, फैजपूर.
या ठिकाणी आम्हाला भेट दिली आहे, त्याचा देखील पुरेपूर वापर आम्ही निश्चितपणे करू. त्यांच्या मार्गदर्शनाचा वापर देखील निश्चितपणे आम्ही या संस्था परिवारामध्ये करून घेऊ, ही देखील मी त्यांना ग्वाही देऊ इच्छितो. त्याचबरोबर.
गेल्या कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे आणि त्याचे परिणाम, दुष्परिणाम सगळ्यांनी अनुभवलेले आहे आणि तेव्हापासून पर्यावरणाबद्दल अधिक जनजागृती निर्माण झालेली आहे. मला अभिमान वाटतो की आपल्या महाविद्यालय, आपल्या विद्यापीठाचा, की त्यांनी पहिल्यांदा या महाविद्यालयाच्या स्तरावरती हा प्रयोग सुरू केलेला आहे, मियावाकी प्रकल्प. मी ज्यावेळेला घोडे कॉलेजला गेलो होतो, त्या ठिकाणी युती शिबिरच्या वेळेला हालक सरांशी मी चर्चा केली, त्यावेळेला सांगितलं की सर, विद्यापीठाने पण आम्हाला प्रोजेक्ट दिलेला आहे, तुम्ही राबवा.